खेडोपाड्यातील 500 मुलींच्यात निर्माण केली फुटबॉलची आवड. एटी फाउंडेशनच्या वतीनं राबवण्यात आला अनोखा उपक्रम. AFC women's football दिनानिमित्त 11 गावात करण्यात आलं आयोजन. गडहिंग्लज उपविभागातील खेड्यापाड्यात जाऊन तेथील मुलींमध्ये फुटबॉल खेळाविषयी आवड निर्माण करण्याचा स्तुत्य उपक्रम एटी फाउंडेशनकडून राबवण्यात आला. AFC women's football दिनानिमित्त याचं आयोजन करण्यात आलं होतं. उपविभागातील 11 गावात जाऊन सुमारे 500हून अधिक मुलींना यात सहभागी करून घेण्यात आलं. मुलींमध्ये फुटबॉल खेळाविषयी आवड आणि जागरूकता निर्माण व्हावी हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. गडहिंग्लज, आजरा आणि भुदरगड या तालुक्यातील धामणे, उत्तूर, काळमा बेलेवाडी, गडहिंग्लज, झुलपेवाडी, कडाळ, अर्दाळ, नूल, महागाव, मुतनाळ, वडरगे या 11 गावात जाऊन हा उपक्रम राबवण्यात आला. मनोरंजनात्मक खेळाच्या माध्यमातून यामध्ये मुलींना सहभागी करून घेण्यात आलं. माजी राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू, एटी फाउंडेशन आणि ॲडप्ट फुटबॉल अकॅडमीच्या संस्थापिका अंजू तुरंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षक चेतन सुतार, अक्षय पावले आणि संबंधित गावातील फाउंडेशनच्या लीडर्सनी यासाठी परिश्रम घेतले. यासाठी संबंधित गावातील शाळेच्या मुख्याध्यापक आणि इतर शिक्षकांचं सहकार्य लाभलं. इथून पुढेही ज्या मुलींना फुटबॉलमध्ये रस आहे अशा मुलींना या खेळाविषयी संपूर्ण मार्गदर्शन एटी फाउंडेशन आणि ॲडप्ट फुटबॉल अकॅडमीकडून करण्यात येणार असल्याची माहिती अंजू तुरंबेकर यांनी दिली आहे.